नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्या किचनमध्ये अतिशय कुरकुरीत असे बांगडा फ्रायची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बऱ्याच अनेक पद्धती आहे बांगडा फ्राय करण्याच्या, पण ही पद्धत एकदा नक्की ट्राय करा. अतिरिक्त मसाले नाही आहेत. नवशिके ही पहिल्याच फेरीमध्ये इतके अप्रतिम बांगडा फ्राय बनवतील की लोक बोटं चाटत राहतील. तर इतक्या सोप्या पद्धतीने मी इथे ही बांगडा फ्रायची रेसिपी दाखवली आहे. रेसिपी जर आवडली तर प्लीज लाईक अँड शेअर करा. तर इथे पाहू शकता मी बांगडे घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर ह्याचा जी शेपटीचा भाग आहे तो काढून घेणे आणि अशा वर या बांगड्याला कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून जो आपण मसाला वापरणार आहोत तो बांगड्याच्या आतपर्यंत जाऊन हा छान बांगडा लागेल. तर अशा प्रकारे सर्व बांगडे मी स्वच्छ धुवून घेऊन अशा प्रकारे कट करून घेत आहे. तर इथे तुम्ही कशा प्रकारे बांगडा फ्राय बनवता हे मला प्लीज कमेंट करून सांगा आणि ही पण माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली ती पण मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. बांगडे छान कट करून झाल्यानंतर हळद टाकलेली आहे अर्धा लहान चमचा, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा. इथे तुम्ही आलं लसूण ठेचून वापरले तरी चालेल. तसेच मी इथे मच्छी फ्रायचा मसाला वापरला आहे 1.5 चमचा. इथे तुम्ही कोणतेही लाल तिखट वापरू शकता किंवा लाल मिरची पावडर किंवा मालवणी मसाला. तसेच मीठ टाकलेले आहे चवीनुसार, रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर आणि 1.5 चमचा इथे मी कोकम आगळ वापरलेले आहे. तर इथे कोकम आगळ जर तुमच्याकडे नसेल तर प्लीज तुम्ही इथे 1.5 चमचा लिंबाचा रस वापरू शकता. आणि हे सर्व मसाले बांगड्याला छान चोळून घ्यायचे आहे आणि आपण जे कट दिलेले आहे त्यामध्ये हा मसाला छान भरून घ्यायचा आहे. आणि हे बांगडे आपल्याला अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचे आहे. जर जास्त वेळ नसेल तर तो कमीत कमी 15 ते 20 मिनटं तरी ठेवा. तर वरच्या कोटिंगसाठी बारीक रवा घेतलेला आहे अर्धी वाटी, 2 चमचे तांदळाचे पीठ, तसेच कश्मीरी मिरची पावडर, मीठ टाकलेले आहे चवीनुसार पाव लहान चमचा. फक्त कोटिंगसाठी आपल्याला इथे मीठ वापरायचे आहे आणि सर्व मिश्रण छान एकसारखं एकजीव करून घ्यायचे आहे. तर इथे कश्मीरी मिरची पावडरने आपल्या कोटिंगला छान रंग येतो व मिठाने छान चव येते म्हणून इथे वापरलेले आहे. तसेच बारीक रवा व तांदळाच्या पिठाने हे बांगडे छान कुरकुरीत असे बनतात. तर अशा प्रकारे सर्व बांगडे ह्या मिश्रणामध्ये मी घोळवून घेत आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. तर गॅसवर इथे मी तवा ठेवून त्यामध्ये 2 पळी तेल घातलेले आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला हे बांगडे ह्यामध्ये ठेवून छान दोन्ही बाजूने कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर इथे हे बांगडे भाजताना शक्यतो गॅस मीडियम टू लोवरच तुम्ही ठेवून हे बांगडे छान सोनेरी रंगावर भाजून घ्या. तर इथे पाहू शकता माझे बांगडे अतिशय सुबक दिसत आहे, चवीला अप्रतिम आहे. नक्की ही रेसिपी ट्राय करा, अतिशय सोपी आहे. अवघ्या 3 ते 4 मसाल्यांमध्ये आपली ही बांगडा फ्राय तयार झालेला आहे. तर हे छान तळून झाल्यानंतर तुम्ही कशाबरोबर सर्व करू शकता, नुसतेही छान लागतात. तर इथे पाहू शकता दोन्ही बाजून तुम्हाला मी दाखवते, अतिशय कुरकुरीत आणि खमंग आपले हे बांगडे फ्राय तयार झालेले आहे. रेसिपी जरा तरी आवडली तर प्लीज लाईक अँड शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून बाजूचे बेल बटन क्लिक करा, जेणेकरून अशा सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे छान बांगडे मी सर्व करून घेत आहे आणि छान लिंबू पिळून हे बांगडे खाण्यासाठी तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.